ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जात ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही पाकिस्तानच्या कारवाया काश्मीर थांबलेल्या नाही आमचा प्रश्न आहे मग खून और क्रिकेट एक साथ कैसा आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला सरकार सोडून द्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बजरंग दल विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तान बरोबर नाही हे सहन करू शकत नाही महिला आमच्या रस्त्यावर येतील नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात सगळ्यात आधी मी एक विषय आपल्या समोर मांडतो जे सकाळी आम्ही ट्विट केलेले शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे <coughs> यांनी काल एक बैठक आमची किंवा पक्षाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला चौदा सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना क्रिकेट सामना खेळवला जा भारत आणि पाकिस्तान पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला विरुद्ध आहेत अजूनही अजूनही जे सव्वीस निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही अतिरेकी सापडले नाही ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं ते ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची आणि पाकिस्तान बरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे गृहमंत्री अमित शहा देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तान बरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही खून और पाणी एक साथ नाही बहेगा सिंधू क्वॉटर ट्रिट रद्द केली सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही प्रधानमंत्री म्हणाले खून और पाणी एक साथ नाही बहेगा आमचा प्रश्न आहे मग खून और क्रिकेट एक साथ कैसा केले खून आवर क्रिकेट उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं हे इतका लवकर तुम्ही विसरलात हा काय प्रकार आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला सरकार सोडून द्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बजरंग दल विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जो सामना आहे चौदा तारखेला पाकिस्तान बरोबरचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे नुसता विरोध नाही महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझ कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे सिंदूरच्या सन्मानाचा सिंदूर आहे माझ कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर किंवा सिंदूर सन्मान आंदोलन सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं चा आंदोलन चौदा तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले ते घरघर सिंदूर वाटणार होते राजकारण करणार होते विरोध झाल्यामुळे थांबले त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात घराघरातून घरा सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत आणि अशा प्रकारचं हे सिंदूर रक्षा अभियान किंवा माझा कुंकू माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं एक आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार आदेशानुसार चौदा तारखेला होईल भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामन्याला जे समर्थन देत आहेत जी त्याची वकालत करतायत त्यांनी जरा आपला अंतरात्मा तपासून पहावा की राष्ट्राची भावना नक्की काय आहे हा एक प्रकारे देशद्रोह या भाजपवाल्यांची सगळी मुलं अबुधाबीत मॅच बघायला जाणार आहेत जय शहा तर क्रिकेटचे सर्वे सर्व आहेत राष्ट्रभक्तीच्या गोष्टी आपण करता अमित शहा करतात आम्हाला शिकवतात काँग्रेसवाल्यांना असतील शिवसेनेला असतील आम्ही म्हणे आमच्या मूळ विचारापासून दूर गेलो आम्ही मूळ विचारापासून दूर गेलो नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भारत पाक सामन्याला कायम विरोध केला जावेद मियादाद घरी आला तेव्हा त्याला ठणकावून सांगितलं चहा प्यायचं आणि निघून जायचं सामन्याची वकालत इथे करायची नाही एका बाजूला तुम्ही काश्मीरमध्ये रक्त सांडत असताना तुम्ही क्रिकेट खेळायला आमच्याकडे येता लाजा वाटत नाही तुम्हाला हा प्रश्न भारतीय जनता पक्षाला आहे अरे तोंड तरी उघडा विरोध तरी करा हिंदुत्ववादी आहात ना ते जे बाडगे बसलेले आहेत सरकारमध्ये महाराष्ट्राच्या शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन वगैरे बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता भारत पाक सामना होणार नाही काय करतायत मिंधे आणि त्यांचे आमदार खासदार पुढारी हा काय करतायत ज्यांनी काय ते मैदान वगैरे उखडलं होतं तेही त्यांच्या पक्षात गेले तसं मला कळलं पण माझा प्रश्न इतकाच आहे हा देशद्रोह ऑपरेशन सिंदूर संपलं नाही महिलांचा आक्रोश थांबला नाही आजही सगळीकडे वेदना आहे त्याची आणि तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तान बरोबर नाही शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे सहन करू शकत नाही महिला आमच्या रस्त्यावर येतील